अनेकांना असं वाटते की आपली भाषा जगप्रसिद्ध व्हावी, आपली भाषा सगळ्यांनी वापरावी, आपल्या भाषेचा डंका जगात मिरवला जावा, वाजला जावा, अशा पद्धतीने एक भावना ही भाषिक प्रेमातून, भाषिक अस्मितेतून येत असते. आणि मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रमाच्या निमित्ताने दरवर्षी भाषेच्या, विशेषतः मराठी भाषेच्या संदर्भानं चिंतन मनन केलं जातं, पंधरवाडा साजरा केला जातो. यावर्षी देखील वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये हा पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. मी आजच्या भागामध्ये मराठी भाषेचा डंका जर जगभर पसरवायचा असेल तर काय केलं पाहिजे सांगणार आहे. आणि यासाठी आम्ही दररोज या अनुषंगानं बोलणार आहोत. आजच्या भागामध्ये मराठी भाषेचा डंका जगभर पसरवण्यासाठी काय केलं पाहिजे. इंदिरा गांधी वरिष्ठ महाविद्यालय सिडको आणि शिवाजी महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमामध्ये मी दररोज मार्गदर्शन करणार आहे. तर इंदिरा गांधी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य बाबूराव घायाळ सर आणि शिवाजी महाविद्यालय परभणीचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांच्या या उपक्रमामध्ये, तसा हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. महाराष्ट्र शासनाचा उपक्रम प्रत्येक महाविद्यालय च्या वतीने आयोजित केला जातो. त्यामुळे ते दोन्ही महाविद्यालयाचे प्राचार्य, दोन्ही महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख doctor Shankar Vibhute sir, doctor Pralhad Bhope sir या सर्वांचं पहिल्यांदा मी हा उपक्रमामध्ये मला बोलायला सांगितलेलं आहे, विनंती केलेली आहे, मी त्यामुळे बोलतोय. Shrinivas Kesetti sir, doctor Rohidas Nitonde sir, तसेच उत्कर्ष किट्टेकर आणि हबगुंडे सर, इतर सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून मी आजच्या या भागामध्ये आपल्यासमोर मराठी भाषेचा डंका जगभर पसरवण्यासाठी काय केलं पाहिजे हे लक्षात ठेवा. जगाने तुमची भाषा का वापरावी, तुम्ही जगाने तुमची भाषा का बोलावी, का तिला जवळ करावं त्या भाषेला, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एखाद्या गोष्टीला मागणी कधी येते याचा आपण कधी विचार करत नाही. म्हणजे आपली भाषा, भावना चांगली गोष्ट आहे. आपली जगात स्वप्नही पडतात की आपली भाषा जगातले सगळे माणसं बोलायला लागलेले आहेत, आता जग प्रसिद्ध झालेली आहे. हे स्वप्न सत्यात कधी येईल? तर आपल्या भाषेची उपयोगिता वाढली पाहिजे. आणि ती उपयोगिता, ती भाषा उत्कृष्ट असून चालत नाही. तुम्ही खूप उत्कृष्ट आहात, परंतु तुमच्या उत्कृष्टतेचा इतरांना जेव्हा उपयोग होईल आणि तुमची त्यांना गरज वाटेल, जेव्हा तुम्हाला टाळून त्यांचं दैनंदिन जीवनामध्ये अडथळे तयार होतील आणि तुम्हाला स्वीकारणं किंवा तुमच्या भाषेला स्वीकारणं जेव्हा गरजेचं वाटते, तुम्हाला स्वीकारल्याशिवाय कामच होत नाही असं वाटते, तुमचं महत्त्व वाढते. जेव्हा तुमच्या भाषेला स्वीकारल्याशिवाय, ती भाषा शिकल्याशिवाय त्यांना करिअर घडवता येणार नाही, त्यांना नोकरी करता येणार नाही, त्यांना व्यापार करता येणार नाही, त्यांना व्यवसाय करता येणार नाही असं इतर भाषिकांना वाटेल, तेव्हा ते तुमची भाषा शिकतील. वेगवेगळ्या पदावर तुमची भाषा शिकल्याशिवाय जाता येणार नाही असं वाटेल, तेव्हा ते तुमची भाषा शिकतील. तुमची भाषा शिकल्याशिवाय शिक्षण आणि प्रशिक्षण घेता येणार नाही असं जेव्हा वाटेल, तेव्हा ते तुमची भाषा शिकतील. त्यामुळं आता आपल्याला काय करावं लागेल, तर मराठी भाषेचा वापर मराठी भाषिकांनी करणं म्हणजे भाषेचा विस्तार, भाषेचा प्रादेशिक दृष्टिकोनातून विस्तार करणं, तिचा प्रचार आणि प्रसार होणं असं नाही आहे, फक्त मराठी भाषिकापुरतं. आणि दुसरी एक महत्त्वाचा मुद्दा आपण या निमित्तानं लक्षात घेणार आहोत. मराठी माणूस जेवढा तुम्ही मोठा कराल, मराठी माणूस जितका तुम्ही जगप्रसिद्ध कराल, मराठी माणसाची आर्थिक विकास जितका मोठा कराल, तेवढी भाषा देखील मोठी मोठी होते. आता मराठी भाषिकांचे आता एक उदाहरण सांगतो, म्हणजे मी तुम्हाला एक एक मुद्दा पटवून देतो.
मराठी भाषिक अभिमानी एखादा माणूस आहे की मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, परंतु त्याच्या खिशात खडकू नाही, त्यानंच कुठंतरी नोकरी मागण्यासाठी तिथं काय साहेब म्हणून फिरायला आहे, तर हा माणूस आर्थिकदृष्ट्या विकलांग झालेला आहे. तो माणूस मराठी भाषेचा जगभर काय विस्तार करू शकेल? नाही करणार. तो उद्या जर त्याला सांगितलं तुला इंग्रजी शिकावं लागेल, महिनाभर आम्ही संधी देतो, तू शिक, एवढं एवढं तरी तुला आलं की तुला नोकरी देतो, तो इंग्रजी भाषा शिकेल आणि शिकत शिकत तुला इंग्रजीच बोलत राहावं लागेल. त्यांना हळूहळू तुझ्या लेकरालाही बोलावं लागेल, तुझ्या बायकोलाही बोलावं लागेल हळूहळू, आणि तुम्हाला सगळं इंग्रजीच शिकावं लागेल म्हणलं तर तो इंग्रजी भाषिक होऊन जाईल, त्याचं घराणं दुसऱ्या भाषेचा होऊन जाईल. गुजरातीमध्ये पोरं जातात आपल्याकडले, त्या तिथं गुजराती ते शिकतात, कुटुंब त्यांचे मुलं गुजराती भाषेच्या शाळामध्ये जातात, मग तिथं मित्र सगळे गुजराती, त्यातून ते गुजराती मराठी तुटक तुटक बोलतात. अनेक लोक आपले मराठी माणसं पानिपतच्या निमित्तानं गेले, वेगवेगळ्या राज्यात नोकरीला गेले, तर त्यांची मुलं बाळं आता मराठी भाषेपासून तुटताना दिसतात. त्यांना जर आम्ही उद्योग, व्यापार, व्यवसायाची संधी या ठिकाणी दिली असती किंवा जगा वेगवेगळ्या राज्यामध्ये आम्ही आमचे मराठी व्यापारी, मराठी उद्योजक, मराठी व्यावसायिक आणि व्यवसाय, व्यापार आणि उद्योग जर सुरू केले त्या ठिकाणी का जाऊन <clears throat> आणि त्या ठिकाणी मराठी भाषिकांना संधी तर देणंच हा एक छोटा भाग आहे, परंतु तिथं मराठी भाषा शिकावी लागेल तुम्हाला असं सांगितलं तर ते गुजराती, समजा आता उदाहरण, मी एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला हा मुद्दा कळेल की समजा आपल्या मराठी माणसानं गुजरातमध्ये एक उद्योग सुरू केला आणि तिथे 1 लाख गुजराती भाषिकांची ते भरती करणार आहे. किती? 1 लाख. आणि त्यांना अट आहे त्या तिथं त्या उद्योगामध्ये येण्यासाठी तुम्हाला मराठी येणं अनिवार्य आहे. 6 महिन्याला भरती आहे, 6 महिने तुम्हाला इथं मराठी शिकावं लागेल. मग यामुळं काय होईल, अशी जर जाहिरात दिली त्या उद्योजकानं तर ते म्हणते बाबा मराठी शिकवणारे कोण कोण आहेत, मग आम्हाला संधी उपलब्ध करून द्या. महाराष्ट्रातले मराठीचे तज्ज्ञ ला मागणी येईल, तिथं जाऊन ते भाषेचं प्रशिक्षण देतील, शिक्षण देतील आणि तिथले लोक मराठी भाषेमध्ये रुची घेतील, मराठीचं पुस्तक वाचतील, मराठीच्या पुस्तकाला मागणी येईल, मराठीच्या प्रकाशकाला पुस्तकं प्रकाशित झाले, लेखकाला मागणी येईल.
तज्ज्ञ अभ्यासकाला मागणी येईल आणि मग यांना इथल्या नाही वाटेल, अरे मराठी शिकणं गरजेचं आहे. आणि तिथं मग 1 लाख लोक तुमची मराठी बोलायला सुरू करतात. मराठी भाषिक बोलणाऱ्यांचा टक्का असं वाढेल. समजा असं देशभर जर व्यापारी, व्यवसाय आणि उद्योजकांनी असे व्यवसाय उपलब्ध करून दिले, कारण भारतामध्ये सध्या बेकारीचा स्तोम माजलेलाच आहे, तर प्रत्येक राज्यामध्ये जर अशा पद्धतीनं आणि मग जगातही अशाच पद्धतीनं जर सोय आणि संधी उपलब्ध करून दिली रोजगाराची आणि भाषा शिकण्याची, तर मित्र हो, तुम्हाला सांगतो की मराठी भाषेचा विकास होईल. अजून लोक मराठी भाषा कशी शिकावी, मराठी भाषेचा इंटरनेटवरून सुद्धा ते शिकतील, हे गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि तुमची ते नोकरी हस्तगत करतील, तुमचा तो व्यवसायामध्ये तुम्हाला कामाला येतील, व्यापारामध्ये तुमच्यासोबत सोबत राहतील. आणि जगात असं जर घडलं तर तिथं तुमच्या शिक्षण आणि शिक्षण संस्था, प्रशिक्षण संस्था जगभर आणि देशभर तयार होतील आणि त्या ठिकाणी मराठी भाषिक भाषा बोलणाऱ्यांचा टक्का वाढेल, मराठी भाषा समजून घेणाऱ्यांचा टक्का वाढेल आणि मग मराठी भाषा विकसित झालेली आपल्या लक्षात येईल. म्हणून एक काय सांगितलं मी तुम्हाला, मराठी भाषेचा विस्तार आणि वाढायचा असेल तर उद्योजक, व्यापारी आणि व्यावसायिक मोठे झाले पाहिजे. मराठी माणूस मोठा झाला की मराठी भाषा मोठी होणार आहे, तिचा विस्तार होणार आहे. दुसरा एक मुद्दा आहे, मराठी भाषेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं साहित्य निर्मिती झालेली आहे, अजून होत आहे, अजून झाली पाहिजे जास्तीत जास्त. आणि ते पुस्तकं जिथं जिथं मराठी भाषिक आहेत किंवा मराठी भाषा बोलणारे आहेत तिथं तिथं ते गेले पाहिजे. ते जाण्यासाठी शासनाने आणि प्रशासनाने आणि समाजातल्या धनवान माणसाने प्रयत्न केले पाहिजे. हां, मी एक बातमी ऐकली आणि वाचली पण वर्तमानपत्रात. एक धनाढ्य असणारा उद्योजक तो 1 कोटी आरत्यांचा संग्रह छापून देणार आहे, वाटणार आहे, आरत्या वाटणार आहे, आरत्या. आता ते कोणत्या भाषेतल्या आरत्या वाटणार आहे, त्याच्यातून कोणता संदेश द्यायचा आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवायचा आहे का त्यांना, आणि आरत्या कोणता वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवतात, हा जाऊ दे, हा विषय वेगळा आहे. तरी पण तुम्हाला सांगतो की जर त्यांनी समजा आता मराठी उद्योजकांनी असे मराठी भाषेतील उत्कृष्ट ग्रंथ 1 कोटी छापले आणि जिथं जिथं मराठी भाषिक आहे तिथं तिथं ते घरात पोहोचवले, तर साहित्यिकांना, प्रकाशकांना आणि मराठी संस्कृतीला देखील एक प्रकारे बळ मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगत होतो की उत्कृष्ट साहित्य निर्मिती करावी आणि त्यामुळं त्यांना असं वाटलं पाहिजे ही साहित्यकृती खूप गाजते, आपण ती समजून घेतली पाहिजे, त्यासाठी मला मराठी शिकावं लागेल, मी मराठी शिकेल. असं त्या लोकांना वाटलं पाहिजे. त्याचबरोबर त्या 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 भाषेत सुद्धा त्याचं भाषांतर झालं पाहिजे, काय वाढलं पाहिजे. कारण त्याची मूळ जेव्हा ती भाषा भाषांतरित साहित्य वाचेल आणि त्या भाषांतरित साहित्य वाचल्यानंतर मराठीतलं त्यांच्याच्या भाषेत, तेव्हा त्या तिथल्या भाषिकांना ही मूळ साहित्यकृती वाचण्याची प्रेरणा मिळावी, इतका उत्कृष्ट ग्रंथ असेल तर ती सुद्धा आपला भाषा शिकेल. त्याचबरोबर मी सांगितलं की उद्योग व्यापार व्यवसायाच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण किती नोकऱ्या उपलब्ध करून देणार आहोत? इतर भाषिकांना आम्ही नोकऱ्या जर उपलब्ध करून देणार असू, मराठी भाषिक लोक किंवा मराठी राज्य, तर तुम्हाला मी सांगतो तर ते लोक देखील मराठी ते शिकतील. त्यामुळे आम्ही आमच्याच भाषिकांना नोकऱ्या उपलब्ध करून देऊ शकत नसू, आमचे भाषिक मराठी भाषिकच दुसऱ्या राज्यामध्ये नोकरीसाठी वनवन भटकत असतील तर कितीही मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा, वा मराठी भाषा गौरव दिन असं आपण कितीही म्हणत राहिलो तर काय होणार आहे? मराठी माणूस दुबळा करून भाषा मोठी करता येत नसते.
जेव्हा जेव्हा जे जे भाषिक सामर्थ्यवान झाले तेव्हा तेव्हा त्या भाषेला बळ मिळालेलं आहे. उर्दू जेव्हा त्यांचं राज्य होतं तेव्हा उर्दूला पाठबळ मिळालं. इथे इंग्रज आले या देशामध्ये म्हणून इंग्रजीला पाठबळ मिळालं. इंग्रजीचा विस्तार एवढा झालेला आहे. पण आमच्या राजकीय धोरणाचा भाग सुद्धा असा झाला. इंग्रजी लोक का शिकतायत, शिकले? त्यांच्या इंग्रजाची इंग्रजी भाषा लोकांनी का शिकली? तर त्यांना पद पाहिजे होते. त्यांना काय पाहिजे होते? पदं पाहिजे होते, नोकऱ्या पाहिजे होत्या, म्हणून त्यांनी इंग्रजी शिकली. त्याचबरोबर त्यांचे ध्येयधोरणं समजून घेण्यासाठी सुद्धा मराठी भाषा शिकली. कायदे समजून घेण्यासाठी मराठी माणसाने इंग्रजी शिकली. अशा शिक्षण घेण्यासाठी, प्रशिक्षण घेण्यासाठी, नोकऱ्या मिळवण्यासाठी, त्यांचे कायदे समजून घेण्यासाठी काय झालेलं आहे? इंग्रजी शिकली. तसं लोकांची सुद्धा गरज निर्माण झाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा माणूस, मराठी माणूस जगभर गेला पाहिजे आणि तिथे जाऊन तो नोकऱ्या देणारा बनला पाहिजे. आणि विषय म्हणजे तो जगासाठी उपयुक्त बनला पाहिजे. आणि मराठी भाषा शिक्षणाची आणि प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देता येणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. काही जणाला शिकायची इच्छा आहे, परंतु त्यांना मराठी भाषा शिकण्याची सोय नसेल तर इतर भाषा कशाला शिकतील? तर मराठी भाषा शिका आणि या या गोष्टी मिळवा, आम्हाला अशी जाहिरात केली तर लोक शिकतील. आणि शिकण्याची पण संधी देतो आम्ही, प्रशिक्षण घेण्याची संधी देतो, हे तर असं तुम्हाला सांगावं लागेल. तसे प्रशिक्षक तुम्हाला बोला. आता दुसरा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे तुम्हाला मराठी माणसांना, मराठी भाषा विषयाच्या व्यक्तींना द्विभाषिक व्हावं लागेल. द्विभाषिक म्हणजे काय? आता उदाहरणार्थ तुम्हाला गुजराती माणसाला मराठी शिकवायचं असेल तर तुम्हाला गुजराती आली पाहिजे आधी, कारण त्याच्या भाषेच्या माध्यमातून आपली भाषा शिकवता येणं सोपं असतंय. त्यामुळं आपण दुसऱ्याची भाषा शिकतो. बहुभाषिक होणं हा सुद्धा आपली भाषा मोठी करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. नाही, मी माझीच फक्त भाषा बोलतो, तुझी मी बोल ना, तूच माझी बोल, असं म्हणल्यानंतर कोण बोलेल? त्यामुळं म्हणून इंग्रजी इथं मराठी शिकले अनेक. मराठीचं व्याकरणसुद्धा एका मराठीचा शब्दकोश मराठीचा शब्दकोश इंग्रजी माणसाने निर्माण केलेला आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यांनी पण, इंग्रजीवाल्यांनी सुद्धा मराठी शिकण्याचा प्रयत्न केला, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. म्हणून <clears throat> आपली माणसं द्विभाषिक झाले पाहिजे, दुसऱ्याची भाषा शिकली पाहिजे आणि त्या भाषिकांना आमची भाषा शिका म्हणून सांगून, प्रेरणा देऊन त्यांना ते आपली भाषा शिकायला मदत केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा इतरांना असं वाटेल की आपली भाषा शिकल्यामुळे अनेकदा फायदा होतो. खेळाची भाषा, आता काही जणांना क्रिकेट आवडतो, क्रिकेटमधली कॉमेंट्री आवडते इंग्रजी बोललेली समजा, तर ती इंग्रजी शिकतील पोरं, क्रिकेटची अतिशय आवड असणार. तसं मराठी भाषेमधून सुद्धा कॉमेंट्री जर आम्ही करू शकलो तर अजून मराठी भाषा विकसित व्हायला मदत होईल. लोकांना मराठी भाषेतली कॉमेंट्री ऐकू वाटेल ना. पण तो खेळ, आपण वेगवेगळे खेळ निर्माण केले पाहिजे. आणि आपल्या आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपले भाषेतले शब्द, आपल्या भाषेचे शब्द वाढले पाहिजे असं एक जण मला म्हणाला. शब्द कधी वाढतील? आपण वस्तूची वस्तू सेवा, वस्तू सेवा, वेगवेगळं संशोधन जर आम्ही निर्माण करू शकलो तर आमच्या शब्दांची संख्या वाढेल. आता उदाहरणार्थ कसं, त्यांनी मोबाईल तयार केला, त्यांनी मोबाईलचा शब्द वापरला, त्यांनी रेडिओचा शोध लावला म्हणून रेडिओ शब्द तयार झाला, आपण तो वापरतो. म्हणजे त्यांनी ते संशोधन पुढं आणलं, त्या वस्तू पुढं आणल्या, त्या सेवा पुढं आणल्या, ते संशोधन पुढं आणलं, ते शोध पुढे आणले, म्हणून ते वस्तू आपण वापरतो, म्हणजेच ते शब्दही आपण वापरतो. मग अशाच आम्ही वेगवेगळे शोध आम्हाला लावावे लागतील आणि त्याला आमचं नाव द्यावं लागेल, त्या शोधाला, त्या आम्ही निर्माण केलेल्या सेवेला, आम्ही निर्माण केलेल्या वस्तूला, तेव्हा ते सुद्धा ते शब्द वापरतील आणि ते जसंच्या तसं घेतले. डिक्शनरीमध्ये, इंग्रजीच्या डिक्शनरीमध्ये अनेक मराठीचे शब्द जसेच्या तसे आहेत. उदाहरणार्थ भाकर, असे अनेक शब्द आहेत. तुम्ही, कारण भाकर ही मराठी माणसाच्या निर्मिती आहे, तर असे आपल्याला मराठी भाषिकांना अशा काही गोष्टी त्यांचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. तेव्हा याला काय म्हणतात, तर त्याचं नावच तुम्ही तिथं लिहू शकता. तर ते त्या पद्धतीनं ते ते वापरतील. तुमचे शब्द इतरांनी वापरावे वाटत असतील तर तुम्ही त्या त्या वस्तूला तुमचं नाव द्यावं लागेल आणि मग ते लोक वापरतील. तुमची गरज निर्माण, त्यांची गरज जेव्हा निर्माण होते, जशी लोकांची मागणी जेव्हा येते तेव्हा ते त्या गोष्टीची उपयोगिता वाढली तरच त्या गोष्टीला मागणी येते. म्हणून मराठी भाषा ही शिकणं त्यांची गरज बनेल यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मराठी भाषेच्या विषयक धोरणसुद्धा आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. तर मराठी भाषा शिक्षण आणि प्रशिक्षणात आम्हाला अनिवार्य करावं लागेल. त्याचबरोबर सर्व परीक्षेमध्ये मराठी भाषा अनिवार्य आहे, काही यामध्ये आहेच, काहीमध्ये नसेल तर ती पण अनिवार्य करावी लागेल. त्याचबरोबर मराठी भाषेतील ग्रंथ असतील, मराठी भाषा प्रचार आणि प्रसार करणे, शिक्षण आणि प्रशिक्षण देणाऱ्या आणि इतर भाषिकांना प्रशिक्षित करणाऱ्यांना मराठी भाषा, त्यासाठी त्यांना शासनाने पुढाकार घेऊन समाजात केवळ शासनच नाही तर इतर समाज ज्यांना ज्यांना मराठी भाषेचा अभिमान वाटत असेल, उगा अभिमानाचे शब्द बोलून जमणार नाही, उगा भाषण दिलं एक मराठी भाषेचं संवर्धन व्हावं म्हणून जमणार नाही, तर ज्यांच्याकडं जे काही धनाढ्य आहेत त्यांनी या भाषेसाठी आर्थिक पाठबळसुद्धा वापरलं पाहिजे भाषा संवर्धन होण्यासाठी. मग वेगवेगळे पुरस्कार, वेगवेगळ्या ग्रंथनिर्मितीसाठी सहकार्य आणि मराठी माणूस आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तो समृद्ध होण्यासाठी आणि तो जगभर जाण्यासाठी जर आपण प्रयत्न केला तरच ती भाषा आपली लोक घेतील. आपली उपयोगिता वाढवलं पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला मी एक उदाहरण देतो. संत नामदेव महाराज. संत नामदेव महाराजांना ते शूद्रवर्णीय म्हणून आम्ही इथं पंढरपुरामध्ये पायरीला जागा दिलेली आहे. त्यांचा शूद्रवंशीय म्हणून उल्लेख केला इथल्या वर्णव्यवस्थेनं, इथल्या सनातनी आणि मानवी द्वेष करणाऱ्या संस्कृतीनं.
परंतु पंजाबमध्ये त्यांना अतिशय मानाचं स्थान आहे, देवाच्या प्रमाण सन्मान आहे. आम्ही जेव्हा पंजाबमध्ये गेलो, घुमानला गेलो, तेव्हा तिथं संत नामदेवांना अतिशय सन्मानाचं स्थान आहे. एवढंच नव्हे, मराठी मग ते इथं महाराष्ट्रात येतात शीख बांधव. काही काही शीख बांधवांनी मराठी शिकून त्यांचे अभंगसुद्धा, मराठीतले सुद्धा भाषा अभंग ते वाचतात. एवढंच नाही तर गुरु ग्रंथ साहिबा या ग्रंथामध्ये, पवित्र अशा ग्रंथामध्ये संत नामदेवांच्या अभंगाचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणून तुम्हाला धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा मोठं व्हावं लागेल. म्हणजे समाजात जे वेगवेगळे जे क्षेत्र आहेत, प्रत्येक क्षेत्रातला माणूस, मराठी माणूस जर मोठा झाला, तो मोठा इतरांनाही मोठा करण्यासाठी मोठं होणं महत्त्वाचं आहे. संत नामदेव महाराज जर पंजाबलाच गेले नसते तर पंजाबी माणसाने मराठी माणसाला जवळ कसं केलं असतं? म्हणून आपण थोडंसं पुढं गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून जर प्रयत्न झाले तर मराठीची संस्कृती वाढेल, मराठी भाषाचा विकास होईल आणि मराठी भाषेचं संवर्धन होईल, जतन होईल. तर मित्र, या दृष्टिकोनातून शासन, प्रशासन, जनता या सर्वांनीच समृद्ध होण्यासाठी आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रयत्न झाला. हा मराठी भाषेचा एक वैभव, तिचं संवर्धन, तिला विकास करण्याची एक संधी या सध्याच्या सरकारने दिलेली आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण अनेक दिवसापासून अभिजात भाषेचा दर्जा मराठीला द्यावा हा प्रयत्न झाला. पण मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यामुळं अभिजात ती मोठी बनते का? फक्त तिला मान मिळाला, अरे बाबा आमची त्यात यादीत गेला. पण माणूस कुठल्या यादीत गेला? मराठी माणूस. मराठी माणूस मोठा झाला तर ती भाषा मोठी होईल ना. त्या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, तिच्या विस्तारासाठी, तिच्या प्रचार आणि प्रसारासाठी भारत सरकारने किती निधी उपलब्ध करून दिला सांगावं त्याने. त्यासाठी कोणकोणते प्रयत्न केलेले आहेत ते सांगावं त्यांनी आणि करावेत अशी विनंती करतो. आणि मग मराठी भाषा ही जागतिक केव्हा बनेल?
जागतिकरणामध्ये मराठी भाषा कधी टिकेल? तर जागतिकरणाचे आव्हान मराठी माणूस पेलून या जागतिकरणावर असा आपला कब्जा मराठी भाषा जेव्हा, मराठी भाषिक जेव्हा निर्माण करेल तेव्हाच होईल. आणखीन एक गैरसमज असा आहे की इतर भाषिकाचे शब्द वापरू नये, इतर भाषा वापरू नये, हा अतिशय आत्मघातकी निर्णय ठरेल. तुम्हाला दुसऱ्यांच्या भाषा शिकाव्या लागेल, बहुभाषिक बनावं लागेल आणि बहुभाषिक बनूनच आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला पंजाबमध्ये जाऊन मराठी भाषा शिकवायची आहे असं समजाच्या 10 माणसं मला सुशिक्षित, मला भाषिक बनवायचे आहेत, म्हणजे भाषा बोलणारे बनवायचे आहेत, तर मला आधी पंजाबी शिकावं लागेल, पंजाबी भाषा शिकावं लागेल, कारण आधी त्यांच्या भाषेतून मला संवाद साधावा लागेल ना, आणि मग त्याला मराठी शिकवावी लागेल. नाही नाही नाही, मी पंजाबी बोलणारच नाही, एक शब्द उच्चारणार नाही. मग त्यांना कशा भाषा, कुठल्या भाषेत तू बोलणारच बापू, त्यांच्यासोबत कसा संवाद साधणारच? नाही नाही, त्यांनीच आपलं समजून, कसं समजून घेतील त्यांनी? त्यासने समजून घ्यावं. समजून घे रे माझ्या फुला, माझ्या मनातल्या भावना. असं काय ते फुलं होतं काय तुमचे भावना समजून घ्यायला? त्यामुळं तुम्हाला आधी त्यांच्या भाषा शिकावं लागेल, त्यांची संस्कृती समजून घ्यावी लागेल आणि ती संस्कृती समजून घेऊन, त्यांची भाषा समजून घेऊन, आणि पंजाबीमध्ये सुद्धा मराठी शब्द आहेत, हे आपण एकदा लक्षात, त्याचे साम्य शब्द आहेत. पंजाबीमध्ये ज्याला जे उच्चारलं जाते तेच मराठीमध्ये पण आहे. असे अनेक शोध आहेत, असे अनुबंध जुळणाऱ्या अनेक गोष्टीचा आम्हाला आता शोध घ्यावा लागेल. या दृष्टिकोनातून मराठी माणूस मोठा करा, भाषा मोठी होते. या भागात मी या गोष्टी बोललो. आणखीन काही महत्त्वाचे पैलू आपल्याला जर आवश्यक वाटतील तर दुसऱ्या भागात सांगणार आहे. धन्यवाद.